राहणीमान असामान्य बनवायचं हे विजन उराशी बाळगून या ध्येयाप्रती धडपडणारे माननीय उत्तम जाधव साहेब हे साईनाथचे आमचे चेअरमन आहेत. साईनाथ, SAI, that is महत्वाकांक्षी, E I is integrated, एकात्मिक, N for nurturing, संवर्धन करणारी, A for asset, T for trusted, विश्वसनीय, अँड H for heritage.
शेतकऱ्यांच्यानंच करून घेणार आहोत. सध्या आपण गुजरातहून मागतोय. दुसरं, आपण इथल्या शेतकऱ्यांना त्या शेंगा फोडून त्या वाळवून स्टोअर करण्यासाठी काम राहणार आहे. तिसरं, या मशीन पण भविष्यात इथंच बनणार आहेत. चौथं, या महिलांना जॉब मिळत आहे. पाचवं, यासाठी लागणाऱ्या प्लास्टिक बॉटल, पॅकिंग मटेरियल याच्या फॅक्टरी पण इथंच लागणार आहे. सहावं, याच्या एजन्सी डिस्ट्रीब्युशन हे पण आपण आपल्याच मुलांना जॉब देणार आहोत. आणि सातवं, सगळ्यात महत्त्वाचं की ट्रान्सपोर्टेशन, जवळपास 100 407 गाड्या आपल्याला लागणार आहेत, ज्या आपण आपल्या लोकांना जॉब देणार आहोत. याच्या पुढे या बाय प्रोडक्टपासून पीनट बटर प्लस शेंगदाण्याची चटणी आणि वेगवेगळे पदार्थ, बिस्किट याच्या पण फॅक्टरी आपल्या इथेच जिल्ह्यात आम्ही लावत आहोत. आणि हे करता करता या सगळ्या बिझनेसच्या मधून बँकेला मदत व्हावी हा पण एक उद्देश आहे. आता हे करताना आम्ही कुठलाही बोजा आमच्या सभासद महिलांच्यावर टाकलेला नाही. याच्यामध्ये रॉ मटेरियल आम्ही देत आहोत, मशीनही आम्हीच देत आहोत, त्याचा EMI पण आम्हीच भरत आहोत, ते बनलेलं तेल पण आम्हीच घेत आहोत, बाय प्रोडक्ट पण आम्ही विकत घेत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या बिझनेसमधला 80% प्रॉफिट हे आपण आपल्या महिला सभासदांना वर्ग करत आहोत. संस्था फक्त 20% प्रॉफिट घेत आहेत. कदाचित अमूल आणि गोकुळ नंतर एक कॉपरेटिव्ह आम्ही आपल्या जिल्ह्यात उभा करत आहोत आणि याची सुरुवात आपल्या 2-3 तालुक्यापासून झालेली आहे. तुम्हाला मोठ्या प्रमाणात आम्ही या संधीचं सोनं करण्याची संधी देऊ. तर याच्यासोबतच काय आहे, चंदगडसाठी एक 2-3 विषयावर मी काम करत आहे. फक्त थोडक्यात सांगेन की चंदगडसाठी काजू हा मोठा प्रोड्युसर आहे, तर काजूची फॅक्टरी तर आम्ही लावणार नाही, because जो चालू आहे उद्योग तो आम्ही कधी घेणार नाही. तर ह्या काजूपासून आमची मशीन अशी आहे की जी तेल बनवते आहे, एकमेव मशीन अशी आहे की मोठ्या प्रमाणात काजूचं तेल बनवते आहे, ते आम्ही इथं बनवू, इथल्या शेतकऱ्यांच्या काजूला चांगला भाव देऊ. प्लस जे टर्फर आहे त्यातनं पण आम्ही ऑइल बनवू, जे ऑइल इंडस्ट्रियल यूजसाठी, पेंटसाठी वापरले गेलेलं आहे.
काजूचं ऑइल हे सौंदर्य प्रसाधने आणि खाण्यासाठी वापरले गेलेलं आहे. तर इथल्या उद्योजकांना मी गावडे साहेबांना पण थोडक्यात बोललो, ते सहकार्य करण्यासाठी पुढे आलेले आहेत. आज हजारो हात साईनाथ सोबत जोडलेले आहेत साहेब, जे वेगवेगळ्या माध्यमातून साईनाथ परिवाराला सहकार्य करत आहेत. याच्या पुढे जाऊन आम्ही अजूनही असा एक अभ्यास करतो की चंदगड तालुक्यामध्ये केरळसारखं वातावरण आहे, तर भविष्यात मसाल्यासाठी इथं मोठं प्रोडक्ट असेल. आता आम्ही आलं, हळद, मिरची आणि दालचिनी या प्रोडक्टवर काम करत आहोत. रोजगाराची गंगा आपल्या तालुक्यातनं करण्यासाठी साईनाथचा परिवार हा सदैव समर्पित आहे.
ज्या समाजाला ज्याची आवश्यकता आहे ते देण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाचे उद्घाटक लोकप्रिय आमदार शिवाजीराव भाऊ. आणि परतावा वेळेत देणं, परतावा वेळेत देणं हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. जो परतावा केवळ हे काय आकाशातून पडणार नाही पाण्यासारखं, आणि पाणी पडलं तरी सुद्धा ते थांबून ठेवावं लागतं म्हणजे उत्पादन वाढवण्यासाठी. तशा पद्धतीनं त्या संस्थेचा सांभाळ तुम्ही आम्ही सर्वांनी केला पाहिजे आणि तो करूया.
मल्टी कोऑपरेटिव्ह सोसायटीचे उद्घाटन प्रसंगी आले. जस्टिस साईनाथ मल्टीमध्ये आपल्याला तुम्ही आमच्या चंदगड भागामध्ये बँक तुम्ही आलात, त्यामुळे तुमचा मनापासून खूप खूप धन्यवाद. की राबून काढणारी मेहनती आहे, प्रामाणिक लोक आहेत आणि तुमची शाखा वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला एक सगळे कुठे अजून कुठे किती उघडलेत मला माहीत नाही, तर ह्या शाखेचा रिझल्ट तुम्हाला 100% चांगला भेटेल एवढं तुम्हाला शाश्वत देतो. आणि फक्त तुम्ही पण थोडा विश्वास ठेवा, तुम्ही पण जास्त त्यांची छळवणूक करू नका हे विनंती करतो. तर काही आधी का बँकेसाठी छळलेले प्रकरण माझ्याकडेच येतात, वन टाईम सेटलमेंट करण्यासाठी येतात. तर व्याजदरमध्ये आपला अजून भाव नाही विचारला मी, खरं बोलू. खरं तुमचं जेवढं कौतुक करतो तेवढं कमी असेल भाऊ. आज तुम्ही लाडक्या बहिणीचं सरकारने आमच्या दत्तक घेतल्यामुळे किंवा बहिणींच्यामुळे आता आमचं सरकारी पैसेच राहिलेले नाही आहेत. खरं बाकीच्या गोष्टी आता एवढंच आहे की बऱ्याच प्रमाणात आपल्याला आपल्या भागामध्ये उद्योगधंदे आपल्याला आस्ते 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 यायला सुरुवात होतील. आपण बऱ्याच जमिनी आपण ग्रहण करतोय. त्याचबरोबर आनंददादांच्या माध्यमातून आज जसं शेंगदाण्याचं त्यांनी एक उदाहरण दिलं, हळदीचं उदाहरण दिलं, दालचिनीचं उदाहरण दिलं, असेच आत्ताच मी चंदगडला नरसिंह नाईक आम्ही नाचणीचा एक हे करून आलो, एक चांगला तो पण एक चांगला शॉर्टकट प्रोग्राम चालू झाला, अजून सुरू आहे, तो मी सोडून आलो. तर आपल्याला भविष्यात ऊस कारखान्याचे काटे त्यांच्या मापात पाप याच्यातून बाहेर येऊन आपल्याला छोटे मोठे जाधव साहेब, छोटे मोठे खूप मेहनती आहेत आणि खूप प्रामाणिक लोक आहेत आमच्याकडे आपल्या भागात. मग चंदगड असेल, गडहिंग्लज असेल किंवा आजरा असेल, तर आपल्याला तुम्ही एक प्लॅटफॉर्म दिलात. असेच एक काजू, ओली काजू, काजूचे मुलटे, पण आपला एक हळदीचा पण विषय काढलात आपण. आणि सर्व आपण अतिशय निसर्गरम्य आपलं चंदगड विधानसभा आजरा, तर खूप आपलं वनस्पतीच्या पण खूप आपण काम करू शकतो. आणि एक मेडिकल, जसं की आपला बेंगलोरचं जिंदाल आहे, त्यासारखे आपले मेडिकल कॅम्पचं पण चांगलं आहे. त्याचबरोबर आता काल महाराष्ट्र शासनाने आपले 5 धरणं मंजूर हे फुलांची मंजुरी दिली, 6 धरणं 6 फुलांची मंजुरी दिली.